तर हाय, हॅलो, नमस्कार. नमस्कार कर.
नमस्कार.
श्री बोल नमस्कार.
असं म्हण नमस्कार.
तर सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर तीन चार दिवसापासून आपले काही व्हिडिओ येत नाही आहे. तर हां, ॲपल. तर इथं श्रेयांचा चेहरा बघून तुम्हाला म्हणजे वा कळलंच असेल, तो पडला आहे आजारी आणि त्याला आहे ना ताप येतो आहे आणि त्याचा आता घसा पण भरपूर बसला आहे. म्हणजे त्याला बोलताना आहे ना असा आपला कसा घसा बसला वेगळाच आवाज दिसतो, तसा त्याचा आवाज निघू राहिला.
आता माझा घसा बसेल रे.
हम्म. खुशीला दवाखाना म्हटलं का आनंद होतो ना, आम्हाला टेन्शन येतं.
मला बसेल का मम्मी घसा?
तर आत्ता केला होता मिस्टरांना फोन की लवकर सुट्टी घेऊन या घरी, याला दवाखान्यात घेऊन जावं लागल.
माझं मी म्हणली तू.
हा ना श्री, आजारी बॉ कुठे झालं तुला? तिथं तिथं पायालाच बॉ झाला. हा ना,
इथं नाही लागला का सगळे मला नव्हतं लागलं, मी मुद्दाम मुद्दाम लागायचे.
काय नाही, जाऊ दे जाऊ दे, माहिती आहे माहिती आहे. तर त्याला ताप भरपूर आहे आता त्याचा आहे ना.
ज्योती ताई.
तर मी त्याचा आता ताप चेक करते पहिले, ताप किती आहे. बस इथं श्री, वर हात कर श्री.
तीनशे चाळीस.
नाही, वर हात कर, वर नको. तर हे बघा श्रेयांशला किती ताप आहे.
आता माझं पण
तुला नाही एवढा ताप. तर ताप आहे श्रेयांशला, आता दवाखान्यातच न्यावा लागल.
माझं काय मला ठसका पाहिजे.
काय रे, ताप चेक करायचा, कर तू कर. हां, <laughs> पोटाला नाही, इथं लाव इथं.
मी माझा कलर त्याच्या
दे, चाल दे
मी माझा कलर करणार.
श्री, दे. तुटून जाईल ते, तुटून जाईल. हां दे. घसा पण बसलाय त्याचा. बोल रे श्री, वर पाहून बोल. बाबा <laughs> बोल, बाबा. ए बोल ना.
बाबा माझा बेटू.
द्या. हा तू दे.
तर इथं झाली श्रेयांची झोप आणि मला पण थोडीशी झोप लागून गेली होती, कारण आहे ना रात्री पण याला ताप होता, त्याच्यामुळं मग हा काय झोपत नव्हता आणि तो झोपत नव्हता, मग मला झोप म्हणजे येत झोपून देत नव्हता तो. नको ते खराब झालं खराब झालं. तर आता आले होते त्याचे पप्पा, खुशी गेली त्याच्या तिच्या पप्पांसोबत, तर मग येऊ राहिले ते पण. म्हटलं थोडं लवकरच या, म्हणजे का असं थंडीचं लवकर यायला आणि न्यावं लागेल याला दवाखान्यात. काय हां घे जाय, घे घे ना घे ना. अरे खराब झालं ते सकाळचं आहे त्या बॉटलमध्ये दूध, नाव दे. तर चला आता आवरून घेते पहिले आणि मग बघते पुढचं कंटिन्यू म्हणजे करता येतं का नाही शूट, कारण रडायला लागले ना पोरं की मग काही उमजत नाही, म्हणजे समजतच नाही काय करू काय नाही. त्याच्यामुळं मग दोन तीन दिवसापासून मी शूट पण नव्हते करत काही, पण म्हटलं आज बघू. कमेंट पण येत होत्या, आज लाईव्हला गेले होते मी, तर मग तिथं कमेंट्स येत होत्या की तुम्ही व्हिडिओ का बरं नाही टाकते म्हणून, मध्ये मध्ये काय होतं म्हणे तुम्हाला व्हिडिओ नाही टाकते तुम्ही. तर म्हटलं बघू चला आता थोडं थोडं शूट करू आपण. अ बाबा बाबा गावात गेले, गावात आवाज दे बाबाला.
बाबा.
तर हे बघा श्रेयांशला ना आता मी असं थापून झोपी लावलंय आणि त्याच्या आहे ना तापाने का काय ना डोळ्यामधून आहे ना पाणी खाली येऊ राहिलं आणि थोडासा जरी आवाज झाला तरी लगेच उठू राहिला तो, म्हणजे झोपते बघा, झोप तर भरपूर येते पण तापामुळे ना त्याला झोप नाही येते का काय काय माहिती. दिवसभर खेळत होता चांगला, पण आता थोडासा जास्त जाम झालाय तो, कसं गोळावून पडलं लेकरू. राहील त्याला आता थोडासा जरी हात काढला ना तो लगेच डोळे उघडले. झोप, डोळे ते पार लाल होऊन गेलं त्याचं तापामुळं. घे झोपून श्री, झोप घे झोपून, डोळे बंद कर, कर डोळे बंद. तर आता निघालोय आम्ही दवाखान्यात जाण्यासाठी.
पाच सहा महिने तर चालत ना आता. हा.
दिवाळीपासून, दिवाळीला जायला होतं ना लक्ष.
तर आता आम्ही आलो इथं पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकू राहिलो आणि मिस्टर गेले त्या तिकडं. आणि सोग्रसमध्ये इतकं ट्रॅफिक भेटलं आम्हाला, कारण तिथे ना बारा गाड्यांचा कार्यक्रम होता, मग त्याच्यामुळं मग खूपच ट्रॅफिक होतं तिथं. इकडं पाहिजे रे, डॉक्टर अंकलकडे जायचं ना. आणि खूप थंड हवा, त्याच्यामुळं स्वेटर आणि ते घालून घेतलंय. बाबा कुठे बाबा? हे बाय बाय बाबा कुठे कुठे? ते बाय आवाज दे. श्रेयांश पवार गाव बाटिया. वजन श्री पाय श्री ऐक, नाही नाही त्या त्याला काय लावेल या बाळाला काय लावेल? काय रे तुझ्यासारखंच आहे ना.
एकखट्टे द्यायचे नाही फक्त.
घ्या, किती वेळा घ्या.
समजा आता ताप आहे ना, तुम्ही आता तापच द्या. ताप उतरला का मग बाकीचे द्या.
बाकी द्यायचे.
तापात सगळं द्यायला गेलं का पोरगा ऑलरेडी चिडचिड करीत राहतो आणि त्याच्यात अजून औषधं द्यायची.
अहो त्यांनी लक्ष झाले होते.
कोणी चल मग तू वरती झोप, तुला इंजेक्शन देऊ त्याचं. तू कसं काय खाऊन दिले त्याला?
हा दिला इथं पोट दुखत.
नाही नाही नाही, तू खाऊन दिले ना, आता तुलाच देतो एक इंजेक्शन. तुला तर म्हटलं होतं ना द्राक्ष वगैरे नाही द्यायची त्याला.
मला नाही दिले.
नाही नाही, तू तू खाऊ दिले ना त्याला मग?
नाही, माझ्या माझे ताईने
हम्म, तू खाल्ले ना मग द्राक्ष?
नाही.
तू नाही खाल्ले? आणि त्याने कसे काय खाल्ले मग?
तो म्हणे मला द्राक्ष खायचे.
हा, मग तू लगेच दिले ना?
नाही, मी नाही दिले.
मग कोणी दिले, कोणी सांग मला सांग.
माझे ताईने.
कोणती ताई?
चुल चुलती.
माझे.
मग तिला आणायला पाहिजे, तिलाच इंजेक्शन देऊ. तिने द्राक्ष दिले ना?
हं.
हम्म? तिला म्हणत डॉक्टरने बोलवलं इंजेक्शन घ्यायला तुला,
तिनं
तुझ्यामुळं आजारी पडला म्हणा तो.
ते म्हणे मी मला कामाला जायचंय.
हम्म. बर, तुझं नाव काय आहे?
अवनी नवनाथ.
शाळेत जाते का तू?
हा.
कुठं?
गावातल्या शाळेत.
गावातल्या?
हा.
पण कुठं जाते शाळेला, काय नाव आहे का
अवनी नवनाथ.
शाळेचं? का
शाळेत नाव सांग.
अंगण शाळेचं नाव अंगण अंगणवाडी.
बालवाडी आहे का अंगणवाडी आहे? अंगणवाडी असं विचार.
अंगणवाडी.
भात खायला जाते ना तू?
हा. उद्याच नव्हतं गे, मामाने सुद्धा नाही जाऊन दिलं.
देऊन टाकू इंजेक्शन मग याला.
कोणाला?
हा, देऊन टाक, म्हणजे तापाचं थोडंफार कमी येईल.
देऊन टाक.
चला इकडे या. आली का?
ती बाई ना एक गाडी जवळ आहे, गाडी जवळ, तिकडं गाडी जवळ पाय ना. काय घ्यायचं बा? चॉकी घ्यायची.
त्याच्यावर
तर आलो आत्ता घरी. आता औषध प्यायचे ना रे, औषध प्यायचे ना, प्यायचं ना. हे बघा.
एक दोनशे पावडर, एक एक गोळ्या.
हम्म, थांब थांब ना, अगं थांब ना, दोन मिनिट दाखवू दे ना. बघा हे औषध दिले, ही एक बॉटल, ही एक, या गोळ्या, अजून वाफ द्यावा लागेल. टोटल चार औषध आहे श्री, चार औषध आहे.
पिऊन घ्या, त्याने बुद्धी आवडत असते. मी तुला सगळे कसं पण दाखवलं गोळ्या औषध तेवढे का तू तेवढ्या प्यायची. मी तुला उद्या कसं गोळ्या बिश गोळ्या मी तुला उद्या कसं पहिलं औषध प्यायचे, मग खाऊ आपण.
काय हे देऊ पहिले औषध प्यायचे. हां
तू
बरं, कोणते
आता सर्दी दवाखान्यात जायचे वेळे गोळ्या आले का औषध त्याला पिऊन घ्यायचे. अय गोळ्या आल्या का औषध पिऊन घ्यायचे.
याच्यावर काय काय लिहिले वाच बरं, काय काय लिहिले याच्यावर.
घरी जायच्या टायमा टायमाला औषध पिऊन घ्यायचे.
<laughs> तर हे बघा इथं लिहिलंय घरी जायच्या टायमाला औषधं पिऊन घ्यायचे. बर, याच्यावर काय लिहिले वाच बरं.
घरी जायच्या वेळेस जायच्या वेळेस औषध पिऊन घ्यायचे.
याच्यावर बी तेच लिहिले, घरी जायच्या वेळा औषधं पिऊन घ्यायचे, म्हणजे सगळे घरी जाऊनच प्यायचे नाही का.
याच्यावाले वाचलं.
इथं बघ, मी पाहते.
थांब का, तिला वाचू दे. वाचता नाही येते, इंग्रजीमध्ये आहे. वाच ग खुशी.
म्हणजे याच्या वेळेस औषध पिऊन घ्यायचे, शेबी प्यायचं.
बरं, चालेल. चला मग घरी जाऊन. आता घरी आलो, मग आता प्यावं लागेल नाही का?
गार पडलं पाय.
याला प्यायचं, मला नाही.
ते गार पडलं पाय.
हम्म. थोडंसं आहे. औषध देऊन झोपून घे हं.
हा.